Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज अगदी सकाळी सकाळी पाऊस सुरू झाला होता. दिवसभरही पाऊस अजिबात उघडला नाही आणि आता संध्याकाळची वेळ होत आली आहे, तरीही पाऊस उघडायचे काही नाव घेत नाही. आमच्याकडे सध्या अतिशय धोधो असा पाऊस चालू आहे. अशा या पावसामध्ये गरमागरम चहा आणि भजी मिळाली तर काय भारी वाटतं ना. सकाळपासून चालू असणाऱ्या या पावसामुळे मूड जरा खराब झाला होता. तो ठीक करण्यासाठी मी गरमागरम बटाटा भजी आणि मस्त असा सुंदर चहा बनवला आहे. नक्की याची रेसिपी पहा आणि तुमच्याकडे जर पाऊस वगैरे चालू असेल तर नक्की हे बटाटा भजी याच पद्धतीने तयार करून पहा. खूप छान आणि मस्त असे होतात. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि खूप सिंपल अशी आहे. खूप जास्त वेळ लागत नाही. दहा मिनिटांमध्ये भजी बनवून तयार होतात. या ठिकाणी मी खलबत्त्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. थोडीशी हळद टाकली आहे, थोडंसं जिरं ॲड केलं आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या सोलून घातल्या आहेत. याला आता आपल्याला छान असं कुटून घ्यायचं आहे. खूपच जास्त बारीक वगैरे करायचं नाही, अगदी ओबडधोबड असं याला कुटून घ्यायचं आहे. लगेचच त्यामध्ये अर्धा ग्लास एवढं पाणी ॲड करायचं आहे आणि हा जो खलबत्ता आहे तो ज्या पा भांड्यामध्ये आपल्याला भजीसाठीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे त्या भांड्यामध्ये हे पाणी ओतून घ्यायचं आहे. आता खलबत्त्याचं काम संपलं आहे. खलबत्ता साईडला ठेवून द्यायचा आणि गिरणीवरून दळून आणलेलं हे पीठ आहे. गिरणीवरून आपण जे पीठ दळून आणतो बेसन पीठ, त्याची भजी खायला खूप अप्रतिम असे लागतात. आपण दुकानातून जे पीठ आणतो त्याहीपेक्षा ही भजी चविष्ट अशी होतात. म्हणून मी डाळ डाळच दळून आणते, पीठ वगैरे बेसन पीठ वगैरे आणत नाही. तर पीठ खलून घेताना यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ खलून घ्यायचं आहे. एकदा मी थोडंसं पाणी टाकून पीठ खलून घेतलं, नंतर थोडासा
मी पीठ करणार पीठ.
हा कर ना मग.
वरून ओवा ॲड करत आहे. सर्दीच्या दिवसामध्ये ओवा जो आहे तो अतिशय गुणकारी असतो, म्हणून वरून थोडासा मी ओवा ॲड केला आहे आणि परत थोडंसं पाणी ॲड करून छान याचं बॅटर बनवून घेतलं आहे.
कंपनी फोन आली कंपनी.
या ठिकाणी तीन मोठ्या
लय कंपनी वाईट आणते
कट कर.
आकाराचे बटाटे साली काढून पाण्यामध्ये दोन मिनिट भिजवून ठेवले आहेत. बॅटरची कन्सिस्टन्सी कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. याप्रमाणे आपल्याला बॅटर हवं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. असं बॅटर असले की भजी अतिशय छान आणि मस्त होतात.
असं धर मी फक्त एकच बटाटा किसून दाखवते, मग तू किसून
पिठाची कन्सिस्टन्सी जी आहे ती खूप छान झाली आहे. पीठ आपल्याला पाच मिनिट रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. पाच मिनिटानंतर ज्याने आपल्याला ज्या किसणीने आपल्याला बटाट्याच्या ज्या चकल्या आहेत ते करून घ्यायच्या आहेत ती किसणी डायरेक्टली याच्या ह्या भांड्यावरती मांडून घ्यायची आहे आणि एक बटाटा जो आहे तो किसून घ्यायचा आहे. एका वेळेला एकच बटाटा किसायचा आहे. खूप जास्त बटाटे एकाच वेळेला पिठामध्ये घालायचे नाहीत. एका वेळेला एक बटाटा याप्रमाणेच करायचा आहे. जेव्हा आपण बटाटा किसायला घेतो त्याचवेळी आपल्याला गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. एक बटाटा जो आपण किसून घेतला आहे तो छान व्यवस्थित असा या बॅटरमध्ये डीप करून घ्यायचा आहे. खालीवर करत सर्व बटाटे व्यवस्थित डीप करायचे आहेत. बॅटर थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे, म्हणजे पीठ जे आहे ते बटाट्यांना खूप छान असं लागलं जातं. आता गॅसवरती तेल छानपैकी गरम झालेलं आहे. बटाटे बटाट्याचे आपण स्लाईस करून घेत असतानाच आपल्याला तेल गरम करायचं आहे, म्हणजे तेल जे आहे ते छान गरम होतं. त्यानंतर हाताने ही भजी न सोडता चमच्याच्या सहाय्याने अलगद अशी एक एक बटाट्याची जी चकती आहे ती डायरेक्टली आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. असं केल्याने हात वगैरे भरत नाहीत आणि आपल्याला चहा वगैरे किंवा इतर जे काम आहेत ते करता करताही आपल्याला भजी तयार करता येतात. आपलं बाकीचं एखादं तरी काम या वेळेमध्ये होऊन जातं, कारण बटाटा भजी जर कुरकुरीत करायचं म्हटलं तर थोडासा वेळ जातो. साधारणपणे भजी तळता तळता तीन मिनिट झाली आहेत. हलकासा याला गोल्डन कलर यायला लागलेला आहे, पण या स्टेजला आपल्याला ही भजी तेलातून काढून घ्यायची नाही, तर आणखीन थोडीशी याला क्रिस्पी होऊ द्यायची आहे. त्यासाठी अजून एकदा याला पलटी करायचं आहे. अलटी पलटी करत याला छानपैकी लालसर गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहेत. म्हणून ते आतूनही मस्त असे सॉफ्ट होतात आणि वरून छान क्रिस्पी असे होतात. थोडासा वेळ जातो पण बटाटा भजी खायला खूप छान आणि मस्त अशी लागतात. हलकासा याला लालसर रंग यायला लागला की आपल्याला बटाटा भजी मस्त अशी काढून घ्यायची आहेत. एकावरती एक ठेवून त्यातलं जे तेल आहे ते थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मस्त अशी गोलाकाराची ही बटाटा भजी तयार आहेत. पिठामधल्या एका बटाट्याच्या चकत्या जेव्हा पूर्णपणे संपतील तेव्हाच आपल्याला दुसरा बटाटा यामध्ये किसून घ्यायचा आहे. त्यामुळे पीठ जे आहे ना त्याला खूप असं पाणी सुटल्यासारखं होत नाही किंवा पिठाची जी कन्सिस्टन्सी आहे ती खूप छान राहते. पण जेव्हा आपण बटाटा बटाट्याच्या चकत्या करतो आणि त्या पाण्यातून काढतो तेव्हा सगळी जी टेस्ट आहे भज्यांची ती बिघडली जाते. म्हणून बटाट्याच्या चकत्यांना पाण्याचा स्पर्शही होऊ द्यायचा नाही. अशा पद्धतीने या एका एका बटाट्याच्या आपल्याला बटाटा भजी ॲट अ टाईम करायचे आहेत आणि मस्त अशी चमच्याच्या साहाय्याने टाकल्यानंतर हात वगैरे खराब होत नाहीत. चहा वगैरे किंवा सर्व करणे अशी इतर कामे आपली आरामात होतात. म्हणून एका वेळे म्हणून ही स्टेप जी आहे ती फॉलो करायची आहे. खूप मस्त आणि टेस्टी अशी बटाटा भजी मी सर्वांना गरमागरम सर्व केली आहेत. एक तुम्हाला तोडून दाखवत आहे. खूप छान मस्त आणि कुरकुरीत अशी बटाटा भजी झाली होती. नक्की याप्रमाणे तुम्ही ही बटाटा भजी तयार करून पहा. गरमागरम यासोबत मी कोरा चहा केला आहे. कोरा चहा पिणे पावसाळ्यामध्ये खूप छान असे वाटते, म्हणून मी यासोबत कोरा चहा केला आहे. नक्की एकदा याप्रमाणे बटाटा भजी तयार करून पहा. मस्त खमंग आणि कुरकुरीत होतात. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी वापर करू शकले नाही. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर नक्की वापर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.